हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कसे आहे तुम्ही? अ, आशा करते की तुम्ही खूपच चांगले असता आणि मी पण ठीकच आहे. तर अ, काल घरीच होते, संडे होता, मी मी सुट्टी केली होती कारण घरात खूप कामं होती. तर घरामध्ये सगळी कामं एकदम करायची होती मला, त्यासाठी मी व्हिडिओ पण नाही बनवला, कारण एकच दिवस भेटतो तर घरातली साफसफाई पण करणे जरुरी आहे ना. तर अ, तुम्ही असंच मला सपोर्ट करत राहा. माझ्याकडून काही चुकलं असेल तर मला माफ माफ करा आणि अ, म्हणजे माफ करा म्हणजे काही चुकलं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की अ, असा नाही तसा व्हिडिओ बनवा म्हणून, तुम्हाला बिलकुल वाईट वाटणार नाही. ठीक आहे. अ, जास्त आता ब- जास्त आता म्हणजे अ, बोलू शकत नाही कारण आता कामावर जायचा टाईम झाला. तर अ, तुम्हाला एवढंच सांगते की एवढा सपोर्ट करण्याबद्दल खूप खूप आभार तुमचे. प्लीज असंच सपोर्ट करा मला आणि माझे व्हिडिओ अगर तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, सबस्क्रायबर आणि अ, जेवढं होईल तेवढं माझ्या चॅनलला म्हणजे सबस्क्राईब करा, लाईक करा, बेलायकन दाबायला विसरू नका. ठीक आहे, चला बाय बाय, टेक केअर, हर हर महादेव. आज अ, आज अ, श्रावण महिन्याचा पहिला सोमवार आहे. म्हणजे तसं तर आमचा मराठी लोकांचा चोवीस तारखेला गटारी अमावस्या आहे, तर पंचवीस तारखेला आमचा श्रावण सोमवार चालू होतो. तरी पण अ, भैया लोकांचा आज पहिला सोमवार आहे, तर त्यांना म्हणजे त्यांना सगळ्यांना श्रावण सोमवारची पहिल्या सोमवाराची खूप खूप हार्दिक शुभेच्छा. ठीक आहे, चला बाय बाय, टेक केअर, हर हर महादेव.